ठरवायला हवं.
आपल्या बोलण्याचा मधुरार्थ माझ्या
अर्थ एकच, आतापर्यंत कसं होतं, इंद्रदेव साऱ्या तेहतीस कोटी देवतांचा अधिपती तू होतास, तुझ्या आज्ञेत सारे देव वावरत होते.
हा होय हो,
याच्या पुढचं पाऊल तुझं काय असेल
याच्या पुढचं पाऊल म्हणजे कलियुगाला जरी आरंभ झाला असेल तरी देवतांनी या युगाच्या आरंभी जे काही सांगितलंय ते पूर्णत्वास नेण्याचं कार्य हा देवेंद्र करेल.
हे मात्र खरं. मेधा मर्यादा देव जरी असले तरी त्यांनी पाळायला हवी.
होय.
पण याचं काय, कसला विचार करतोय?
विचार करतोय कुठून सुरुवात करू त्याची.
सुरुवात मी सांगतो ना,
हो, कलियुगाला प्रारंभ झालेला आहे आणि केव्हा एकदा पुढचं पाऊल टाकतोय असं मला झालं.
हा मी सांगतो ना तुला, सूचना करतो.
हा
मला सांग रे, तीन युग माग पडली, या तीन युगात देवतांचा आज्ञांकित तू झालास, काय काय सहन केलंस ते विचारायला नको.
हा देवतांसाठी करावं लागलं, याच्या पुढे सहन नाही.
होय तर विश्वकार्यासाठी हो,
दुसऱ्याला त्रास देणार तेवढा मीच देणार.
पण आतापर्यंत जशी यांना मदत केलीस, माझ्या मनात शंका आहे रे, याच्या पुढे तुला देवता मदत करतील का? युगाचा युगपुरुष तू आहेस, कलियुग तुझा अधिकार तुला दिलाय, पण काय उपयोग मला सांग रे.
हा
निदान या राज्यसभेत तरी आसन जरा बदल करायला हवा होता ना. आहे तिथंच, मग अधिकार कसला मला सांग.
देवर्षी, या कलियुगाच्या ठिकाणी या कलिदेवतेचा अधिकार असता देखील सुद्धा बारा पावलं दूर असणारा आसन आजपर्यंत तिथं स्थिर आहे, याचा मी जात विचारेनच विचारेन.
हो हम्म आणि याच्यासाठी तुला सांगतोय, आता इंद्रदेव तिथं बसलाय ना, आता युगाचा युगपुरुष म्हणून तुझं आसन जरा त्याच्या शेजारी घ्यायला सांग.
हा चिंताच नसावी.
नसेल मदत मला याच्या पुढे तुम्ही करा म्हणून सांग. पाहूया त्या दिवशी. नारायण.
तेहतीस कोट देवतांचे अधिपती देवराज इंद्र,
हा
बारा पावलं आसन आजपर्यंत माझं तुम्ही दूर ठेवला.
होय.
एवढी भीती तुमच्या मनात या कलिदेवतेची होती, पण या कलियुगाच्या ठिकाणी कलियुगाचा युगपुरुष हा कलिदेव असल्याकारणानं मी तुम्हाला सूचना नव्हे तर आज्ञा करतोय.
हा काय?
बारा पावलं दूर असलेलं माझं आसन हे देवतांचा अधिपती देवराज इंद्र याच्या बाजूलाच असायला हवं.
हे कलिदेवते, मुखावाटे निघणारे उखोत मुखोद्गार विचारपूर्वक निघले पाहिजे.
माझ्या मुखातून निघणारा शब्द
या देवतांचा राजा मी आहे, आज्ञा माझी, तुझी नव्हे.
हा हा कलियुगाला सुरुवात झाल्यानंतर तेहतीस कोट देवतांचे अधिपती म्हणून राज सिंहासनावर विराजमान झाला. इतरत्र साऱ्या देवतांची आसनं तुमच्या बाजूला आहेत, मग या कलिदेवतांचं आसन बाजूला का ठेवला?
कलियुगाची सुरुवात झाली मला सांगण्याची गरज नाही.
मग
भाद्रपद वैद्य त्रयोदशी दिवसाच्या तिसऱ्या प्रहरी कलियुगाला आरंभ झालाय आणि कलियुगाला आरंभ होऊन शाश्वत युगाचा युगपुरुष तू नटला जरी असला तरी या युगपुरुषाची जागा युगात ठेवली गेली, पण या देवसभेत तुझं आसन बारा पावलं लांब राहणार, हे माझ्या आसनाच्या जवळ कधी येणार नाही.
हा का एवढे?
आणि याच्या मुळाशी कारण काय असेल?
कलियुगाच्या ठिकाणी जर अधिकार माझा असेल तर तुमच्या शेजारी माझं आसन काय येऊ नये?
तुझी छाया आणि तुझ्या छायेचं तत्व काय, तू काय हे तू पूर्णतः जाणतोय.
हा
आणि हे तू जाणत असताना सुद्धा या विश्व कार्यासाठी तू सुद्धा हातभार लावतोय, विसरतोय.
मी विश्व कार्यासाठी हातभार लावला याची परिपूर्ण जाणीव मला आहे. विसरला फक्त तुम्ही या कलिदेवाला.
कोणाला नाही.
मग कलिदेवताला आजपर्यंत जर का सहकार्य केलं, मग केवळ कलिदेवतेचं आसन तुमच्या शेजारी असायला हवं, हे तुम्ही अमान्य का करता?
हे हे कलिदेवते, तुमचं आसन आमच्या आसनाच्या नजदीक कधी येऊ शकत नाही. तुम्ही ओरडून ओरडून हे सांगताय की तुमचं आसन आम्हापासून द्वादश पावलं लांब आहे, पण हे सांगत नाही की आज बत्तीस पायऱ्याच्या सिंहासनावर जो इंद्र आरूढ होतोय त्या इंद्राच्या बरोबरीचं तेवढ्या उंचीचं आसन हे तुमचं सुद्धा आहे.
याचाच कारण विचारतोय. हा उंचीचा आसन आहे, मी अमान्य करत नाही.
मग उंचीचं आसन तुम्हाला दिलंय ना, मग तुमचा मान या युगात ठेवलाय ना, इतरित्र सर्व देवांची आसनही खाली जाईल, तुम्हालाच माझी बरोबरी आहे.
उंची उंचीचं आसन देवराज इंद्र, देवराज इंद्राची बरोबरी या कलियुगात तुम्ही केला नाही तर कृतयुगाच्या ठिकाणी केवळ तुमच्या उंचीचं आसन मला दिला, हे कलियुगात दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्या आसना एवढं जर उंच आसन माझं हे जर तुम्ही मान्य करता, तुमच्या बरोबरीचा मी आहे हे सुद्धा जर तुम्ही मान्य करत असाल तर तुमच्या बाजूला माझं आसन का नाही?
माझ्या बाजूला तुझं आसन कधी येऊ शकत नाही. आणि याच्या मुळाशी कारण काय रे? कल्प विकल्पाच्या देवते, युगाचा युगपुरुष म्हणून जरी तू नटला गेला असला तरी तुला सुद्धा मर्यादा ठेवल्या गेल्या आणि त्या मर्यादेच्या योगे करून तुझी छाया इतरत्र कोणावर पडू नये म्हणून तुझं आसन माझ्यापाशी जवळ नाही. आणि माझ्यावर छाया पडली तर काय कलह निर्माण करू शकतो, तुझी तुला पूर्णतः ज्ञान आहे.
तेहतीस कोट देवतांचा अधिपती झालाच म्हणजे उपकार केला नाही.
उपकाराची भाषा करू नकोस. याला कारण आहे, इतरत्र वेळी ज्यावेळी तुम्हाला सहकार्य या कलिदेवतेचं हवं असेल त्यावेळी कलिदेवतेच्या पायापर्यंत तुम्ही येतात, त्याची मनधरणी करतात. मग कलिदेवतेचे शब्द तुम्ही पाहिजे का तुडविता?
कलिदेवते, आतापर्यंत आम्ही तुझ्या पायापर्यंत कधी रे आलो नाही.
नाही आला. ऐक, देवराज इंद्र तेहतीस कोट देवतांचा अधिपती तू आहेस.
बोल. हा,
हे तू बोललेलं सत्य आहे, केव्हाही तू खोटं बोलत नाही.
होय. नाही.
हो, मग केवळ विरोचनाच्या वेळी तो ज्यावेळी यज्ञ करत होता, तो यज्ञ संकल्प ज्यावेळी त्यानं केला, त्या संकल्प पूर्तीसाठी आपल्या राज्यातील साऱ्या नागरिकांना नव्हे नव्हे तर रयतेला सक्तीचं जोकड ज्यावेळी ठेविलं त्यावेळी तुम्ही कुणाला बोलविला होता?
होय. तुला बोलविलं होतोस, तुझ्या मुखावाटे मुखोद्गार निघाले, तुझ्या पायापर्यंत आलो.
मग ते झालं.
कलिदेवते तू विसरतोय.
याचा याचा अर्थ तोच होतो, जिथं माझी जिथं देवराज इंद्र ज्यावेळी ज्याची गरज भासते त्यावेळी त्याची मनधरणी करावीच लागते.
ऐका,
त्याच शब्दात जर सांगितलं असता तर तुमचं मी तेव्हा सुद्धा ऐकलं नसतं. मग त्यावेळी शब्द तुमचे नम्रतेचे होते, त्यावेळी तुमच्या चेहऱ्यावरची केविलवाणी भावमुद्रा पाहिली आणि त्यावेळी सहाय्यभूत ठरलो. म्हणजे त्यावेळी तुम्ही सहकार्याच्या अपेक्षेनं होतात. मग तुम्ही माझ्या पायापर्यंत आला नाही हे नाकारतात कसे?
तुझ्या पायापर्यंत मी आलो नाही. ऐक, या विश्वाच्या स्थैर्यासाठी ज्यावेळी तुझी छाया देवतांवर विश्वावर पडू नये म्हणून तू स्वतःला नागपाशात बंदिवान केलंय.
हा,
सप्त पाताळ, अतल वितल सुतल तलातल रसातल महातळ पाताळ अशी सप्त पाताळ विभागली गेली. या सप्त पाताळाच्या ठाई पाताळ लोकात नागांच्या शेजारी तू स्वतःला नागपाशात बंदिवान करून राहत होतास, कारण तुझी छाया इतरत्र कोणावर पडू नये, की तो प्रकाश हा नागांच्या मण्यांचा असतो. असं असताना सुद्धा ज्या ज्यावेळी तुला आम्ही बोलवायचो त्या त्यावेळी तू इथं यायचा. एवढंच नव्हे, षण्मासाचे दरबार ज्या ज्यावेळी भरले जायचे त्यावेळी तू इथे यायचा. आतापर्यंत मी तुझ्या पायापर्यंत आलो नाही, तू माझ्या पायापर्यंत आला.
बोलविला कुणी?
मी बोलविलं, तुझा शब्द होता, तुझा शब्द होता विश्वस्थैर्यासाठी ज्या ज्यावेळी देवतांना गरज लागेल त्या त्यावेळी मला हाक द्यावी.
मग पायापर्यंत मी आलो की तुम्ही आला?
नागपाश मी घातलाय, मी तो मुक्त करेन आणि तुमच्यापर्यंत शब्द तुझे ऐकलंस?
हेच मला हेच हेच ऐकायचं होतं. ज्या ज्या वेळी देवतांना गरज भासेल, देवतांना ज्या ज्या वेळी गरज भासेल त्या त्यावेळी सहकार्य मी करेन म्हटल्यानंतर तुम्ही माझ्या पायापर्यंत आला ते मान्यच करावं लागेल.
हा, मी कधी मान्यच करणार नाही, कारण आतापर्यंत तुझीच मदत नाही, अनेक देवतांची मदत या विश्वस्तरीयासाठी मी घेतली, म्हणून तुझा एकट्याचा मोठेपणा मिळू नकोस.
तुमचं कसं माहिती आहे देवराज देवराज इंद्र, तुम्ही काय काय दिवे लावला ते मला बोलायला लावू नका. तुम्ही काय काय विश्वाच्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी केला त्याची वाच्यता करायला लावू नका. अतल वितल सुतल महातल तलातल रसातल आणि पातळ ही सात पातळ सांगितलं. त्याची पुढची पातळ जी आहे तिथं गेलं असतं तर कळालं असतं. भूतळ, भवांगतळ, भिन्नतळ, आदित्यतळ, अधरतळ, उभयानतळ, तलातळ आणि रसातळ ही पुढची सात पातळ मिळून चौदा पातळ तिथं आहे. याच्यानंतर केव्हा जर वेळ मिळाला तर जरा पाताळ भवन फिरून या.
या समस्त पाताळात जरी विभागली गेली, भू भुव स्व महा जन तप आणि सत्व अशी सप्तलोक सुद्धा विभागली गेली. आणि सप्तलोक ज्यावेळी विभागली गेली ना त्यावेळी कलिदेवते या सप्तलोकांवर तुझी छाया पडू नये म्हणून सप्त पाताळात तुला ठेवील, तू गेलास म्हणून मी फक्त सप्त पाताळाचा उल्लेख केला, पुढच्या पाताळांचा उल्लेख करायची मला गरज नाही.
मी ते मी तेच सांगतोय. मग कसा मुद्दा?
मुद्दा सोडून मी कधी बोलणार नाही. माझा मुद्दा मी ठामपणे मांडला तुझ्याकडे.
मी मुद्दा आणि हुद्द्याचा सांगतच नाही.
मग
मुद्दा मी इथं घेऊन आलेलोच नाही. कलियुगाला सुरुवात झाल्यानंतर माझा हुद्दा काय आहे हे दाखविल्याशिवाय माघारी जाणार नाही. मग तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी जर कलिदेवतेचा जर वापर करून घेत असाल, कलिदेवतेचा जर का उपयोग करून घेत असाल, तर माझा सुद्धा शब्द तुमच्यापाशी मी ठेवतोय.
काय
या कलियुगाच्या ठिकाणी मला सुद्धा तुम्ही सहाय्यभूत ठरायला हवं.
काय प्रथम तुला आसन माझ्या शेजारी हवं आणि आता तुला माझं सहाय्य हवं कोणत्या गोष्टीसाठी?
ते जमलं नाही, दुसरा विचार. हा ज्या ज्या वेळी अधर्म करायला मी कुठंतरी कमी पडलो तर अधर्म करायला तुम्हाला काही नवीन नाही.
हा हा
आजपर्यंत काही अधर्म तुम्ही केलेला आहात, मग तेच कलिदेवतेला सहाय्य करण्यासाठी तुमचा भरवशाचा शब्द हवा.
अधर्माच्या मार्गाने मी जाणार नाही. आतापर्यंत जे जे केलं ते विश्वाच्या स्थैर्यासाठी, विश्व कल्याणासाठी मी करत आलो आणि यापुढे करत राहणार आणि तुला मदत करणार नाही. कारण का? कारण तीन युग मागे लोटली.
हा
या तिन्ही युगात सर्व काही नियमाप्रमाणे चाललं गेलं, तसंच या चौथ्या युगात चालावं अशी माझी इच्छा आहे. म्हणून तुला जर मदत केली, तीन युग मला प्रश्न विचारतील आणि सर्वांशी भांडायला मी काही इथं तयार नाहीये. म्हणून तुझ्याशीच सांगतोय, तुला सुद्धा माझी मदत मिळणार नाही.
देवराज इंद्र, आपली तयारी नसेल तर आपण इथं येऊ नये.
माझी तयारी आहे.
जिथं आपली परिपूर्ण तयारी नाही तिथं ती आपण उभं राहू नये.
ऐक
दुसरी गोष्ट, तीन युगाने तुम्हाला मदत केली की नाही हे मी तुम्हाला विचारणार नाही, त्याच्याशी माझा काही मात्र संबंध नाही. पण या तीन युगात जिथं या कलिदेवतेने तुम्हाला सहाय्य केलं, अर्थात मला सुद्धा तुम्ही सहाय्यभूत ठरलं, तुम्हाला क्रमप्राप्त आणि कर्मप्राप्त आहे.
कलिदेवते, माझी योग्यता काय आणि माझी तयारी काय, माझ्या वक्तृत्वातून मी जगाला राखून देतोय. आणि आतापर्यंत कलिदेवते, माझं अस्तित्व मी सिद्धच करत आलोय.
वक्तृत्वाचा कोणी विचारत नाही.
ज्या अर्थी मी तीन युगांना सहाय्य केलं नाही त्या अर्थी तुम्हाला सुद्धा सहाय्य करणार नाही.
मग माझा सहाय्य का करतात?
आणि तुम्हाला सहाय्य का करावं? कारण चार लक्ष बत्तीस सहस्त्र तर आपलं युग चालणार आहे. मग एवढ्याशा लहान युगात माझं सहाय्य का होय? ज्या ज्या अनेक युग यांचा कालखंड अनेक होता, तुझा कालखंडच कमी आहे, मग तू तुझं कार्य पूर्ण करू शकतो.
याच्यापेक्षा असं सांगा, माझी आता मानसिकता राहिलेली नाही. हे सारं विश्व पेलावण्यासाठी मी असमर्थ आहे, माझी तेवढी योग्यता नाही. हे भरल्या दरबारी सांगा, तेव्हाच मान्य करीन.
मी कधीही सांगू शकत नाही, कारण माझी योग्यता आहे म्हणून मी इथं उभा आहे.
तुम्ही हेही सांगू शकत नाही आणि तेही सांगू शकत नाही.
म्हणून तुला सांगितलंय तुझ्या युगाची युगमर्यादा किती आहे ते. आणि एवढ्या युगमर्यादा पूर्ततेसाठी तुला कोणती कोणाची ऐक, मी बोलताना सुद्धा तू ऐक, कारण तुझं पूर्ण मी ऐकून घेतोय, मध्ये मध्ये बोलण्याची गरज नाही.
देवराज इंद्र,
ज्या अर्थी या युगात माणसाला अधर्म करा म्हणून सांगण्याची गरज लागत नाही, फक्त या युगात धर्म करा म्हणून सांगावं लागतंय. कारण या विश्वाच्या ठाई तुझं तत्व जास्त आहे. पंचमहाभूत तुला समान ठेवली गेली. पंचमहाभूत समान ठेवल्याच्या नंतर रजतम आणि सत्व या तीन गुणांचं तत्व फक्त कमी जास्त केलंय. मग हे कमी जास्त केलं असताना युगाचा युगपुरुष नटला असताना ह्या तीन तत्वात सहकार्य सामावणं, या तीन तत्वाचं साम्य राखणं तुझं कर्तव्यच आहे.
झालं
होय, बोल.
आता ऐका, मी तुम्हाला मला सहाय्यभूत ठराय मुखात मुखातून मुखोद्गार बाहेर पडल्याच्या मुळाशी कारण आहे.
कोणतं?
तुम्ही म्हणालात कलियुगाची कालमर्यादा इतरत्र युगांपेक्षा कमी आहे, मान्य आहे.
होय,
इतरत्र युगांपेक्षा कालमर्यादा कमी असल्यामुळं केवळ रज, तम आणि सत्व हे तीन गुण कमी जास्त प्रमाणात ठेवले गेले. हे इतरांचं झालं. तुमच्या सहाय्याचं काय ते विचारतोय. तुमच्या सहाय्याचं काय? इतरत्र सहाय्यभूत ठरतील न ठरतील हा वेगळा प्रश्न उद्भवतोय. तुमच्या सहाय्याचं तुम्हाला विचारतोय, इतरत्र सहाय्यभूत ठरतील न ठरतील हे मी त्यांना जाऊन विचारेल.
माझ्या मुखावाटे मुखोद्गारच निघाले.
तुमचे प्रश्न
माझं सहाय्य तुला मिळणार नाही, नाही म्हणजे नाही.
मग तुमचा जर का सहाय्य मला मिळत मिळणार नसेल तर कृतयुगाचं जाऊ द्या, त्रेतायुगाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र याला चौदा वर्षांचा वनवास भोगण्यासाठी मला तिथपर्यंत कुणी पाठविलं?
आतापर्यंत कोणी पाठविलं तुला माहिती नाही?
नाही माहिती, तुम्ही सांगा.
आतापर्यंत जे तुला पाठविलं गेलं ते आम्ही देवतांनीच पाठविलंय.
होय ना?
होय, माझ्या शब्दावर
कुणाच्या शब्दावर गेलो? तुमचे शब्द आजपर्यंत मी शिरोधार्य मानिले.
निश्चितच
कधीही उन्या शब्दाने तुमच्या शब्दांचं नव्या नव्हे तर आज्ञेचं केव्हाही ताडण केलं नाही.
नाही.
होय ना? त्याच्याही पुढे जाऊया. द्वापार युगाच्या ठिकाणी गोपाल कृष्ण विश्वाचा परब्रह्म नटलेला असताना सुद्धा एवढंच नव्हे, एका रात्री सुवर्णाची द्वारका ज्यानं उभी केली ती या विश्वाच्या ठिकाणी चिरं चिरंतकाळ टिकणारी होती.
हा,
असं असताना सुद्धा ती द्वारका ज्यानं पाण्यात बुडविली त्यावेळी कोण होता?
त्यावेळी सुद्धा तू होता आणि याच्यामुळे कारण काय?
मीच होतो, मीच होतो.
होय, ऐक, बोल.
ऐका, आता माझा पूर्ण झाल्याशिवाय बोलू नका. ज्यावेळी सहाय्यभूत मी ठरलो, ती द्वारका बुडविण्यासाठी अप्रत्यक्षपणे कारणीभूत जर मी ठरलो, याला सांगताना तुम्ही उपस्थित होता. मग या कृतयुगात, त्रेतायुगात आणि द्वापार युगात या तिन्ही युगात जर मी तुम्हाला सहाय्यभूत ठरलो तर तुम्ही आता हात वर का करता?
आता हात वर का करतो याच्यामुळे कारण सांगतोय. द्वापर युग आणि त्रेतायुगाची तू गोष्ट सांगितलीस, मान्य, सत्य सत्यच घटना आहे, पण हे तू विसरलास.
गोष्ट नाही, सत्य घटना सांगितली. हा, गोष्ट सांगू नका.
ज्यावेळी प्रभू रामचंद्राला रामसेतू बांधायचा होता त्यावेळी त्या समुद्राला मागे हटविण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी बाण मारण्यासाठी तत्पर होत होते आणि तो बाण मारत असताना समुद्र तिथं त्यांच्या प्रत्यक्ष मूर्तिमंत समोर आला आणि त्याने सांगितलं की हा तुम्ही सेतू बांधून पार करा, आणि स्वतःवर बाण उगरावेला हा राग त्या समुद्राला होता. म्हणून आठव्या युगानं नटलेला तोच वैकुंठीचा नारायण अर्थात कृष्ण, या कृष्णाने निर्माण केलेली द्वारका त्या युगाचा राग काढण्यासाठी कारणीभूत तुला ठेविलं आणि सुवर्णाची द्वारका जलमय झाली. याच्या मुळाशी हे कारण आहे.
याला मी मोठेपणा सांगतच नाही.
फक्त तुझं मोठेपण सांगू नये, तयारीचा आहे म्हणून तुझ्या मुद्द्याचं उत्तर देतोय, माझी तयारी तुला पटवून देतोय.
देवराज इंद्र,
हा,
मी माझा मोठेपणा सांगितलेला नाही. मी तुम्हाला ते सहकार्य केलं त्याबद्दल मी वाच्यता करतोय. ते सहकार्य केलं ते राहिलं बाजूला, आणि सहकार्य करत नाही म्हणून तुम्ही सांगता. तेहतीस कोट देवतांचे अधिपती, जनितो दियो जनितो पृथ्व्य, स्वर्गाचे आणि मृत्यूलोकाचे उत्पादन करते म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं.
होय,
मग मृत्यूलोकाच्या ठिकाणी हा जर कलिदेव वावरत असेल मग त्याला तुम्ही सहाय्यभूत ठरणं या तत्वानुसार तुम्हाला क्रमप्राप्त आहे.
कलिदेव सामोपचाराच्या वाणीनं सांगतोय, या विश्वात धर्म सतेज राहावा, धर्म टिकावा. फक्त जर अधर्म वाढला म्हणजे तमो आणि रजोगुण जर वाढला तर हे विश्व लयाला जाऊ शकतं. आणि हे विश्व लयाला जाऊ नये म्हणून पूर्ण सत्ताधीश तुम्हाला आम्ही बनवलेलं नाही. आणि याच्या मुळाचे कारण ते काय, हे कलयुग जर चाललं नाही तर युगाची कडी पूर्ण होणार नाही. युगाच्या चौदा कडी जर पूर्ण झाल्या नाही तर आम्हा देवतांचं एक युग होणार नाही. आणि असं एक युग जर झालं नाही आणि या विश्वकार्यात जर अडथळा निर्माण झाला तर मनूंचं कार्य अडथळा होईल. आणि जर मनूंच्या कार्यात अडथळा निर्माण झाला तर आदी पुरुषाला अनेक व्यथा आणि अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागेल. आणि ते सामोरं जाऊ नये म्हणून आदी पुरुषानं विरंची कडवी या विश्वाचा कारभार असा निर्माण केलाय. आणि जो कारभार माझ्या हाती आहे तो मी सत्यपणे सांभाळतोय, म्हणून मी तुम्हाला सहाय्य करत नाही. सांगायचं झालं तर सतरा लक्ष अठ्ठावीस सहस्त्र एवढं जे कृतयुग चाललं त्या युगात सुद्धा धर्म सतेज ठेवण्यासाठी तुम्हाला सुद्धा सतेज ठेवलंच गेलं ना. तुमची सुद्धा कुठे अवहेलना कुठच्या युगात केली नाही. आणि ब्रह्मसभेत तुम्ही तुमचं अस्तित्व मागितला म्हणून ब्रह्मसभेत कलियुगाचा युगपुरुष म्हणून तुम्हाला नटलं गेलंय.
देवराज इंद्र,
जेवढ्या मर्यादा ठेवल्या, जेवढा शास्ता दिला गेला ते पालन करा. जास्त मागण्याची इच्छा निर्माणच करू नका.
मागण्याची इच्छा नाही, सहकार्याच्या अपेक्षा नाही बोलतोय. याला कारण आहे कृतयुगाचा सांगता. कृतयुगात पुण्य काय असू नये, अठरा विश्व पुण्य आणि दोन विश्व पाप कृतयुगात होतं. त्रेतायुगात पंधरा विश्व पुण्य आणि पाच विश्व पाप होतं. हेच द्वापार युगात समांतर वाटणी करण्यात आली. दहा विश्व पाप आणि दहा विश्व पुण्य. आणि त्याच या कलियुगात साडे अठरा विश्व पाप आणि फक्त दीड विश्व पुण्य. मी अधर्माला सहकार्य करा असं म्हणणार नाही, पण ज्या ज्यावेळी मला सहाय्यभूत ठरायला हवं त्यावेळी भरवशाचा शब्द तुमचा मला हवा.
हे तू जाणतोयस ना, स्वतःच्या मुखावाटेच बोललास म्हणजे तू जाणतोय ना, पुण्य प्रस्थापित ऐक ऐक पुण्य प्रस्थापित केलं गेलं ना, तिथं तुला सुद्धा भाग ठेवला गेला.
मी जाणल्याशिवाय बोलत नाही.
मग तुला सुद्धा जसा भाग ठेवला गेला तसा तुझ्या युगात जर त्या पुण्याचा भाग नाही ठेवला तो प्रश्न मला नाही विचारणार आणि युगाचा ऱ्हास नाही होणार, काय मग होणार? आणि ऐक, जे तू म्हणतोयस ना त्या त्रेतायुगाचा सत्वगुण एवढा होता की मनुष्यानं भूमीत जर एकदा बी पेरलं तर ते चौदा वेळा उगवायचं.
देवराज इंद्र,
आणि द्वापार युगात तेच जर एका मनुष्यानं बी पेरलं तर ते सात वेळा उगवायचं. आणि या तुझ्या कलियुगात तुझं तत्व जास्त असल्यामुळे पुण्य प्रभाव कमी, सत्वगुण कमी, रजो आणि तमोगुण वाढता असल्यामुळे इथं पेरलेलं बी एक तर भूमी तरी गिरणभूत करते, न पेक्षा एकदाच उगवते. तुला मान्य आहे ना? तुझ्या अस्तित्वानं भूमीवर एवढा जर भार पडत असेल तर मग तुझं अस्तित्व पूर्णपणे जर झालं तर बाकीच्या मनुष्य प्राण्यांनी का उपाशी मारायचं?
त्रेतायुगाच्या ठिकाणी आणि द्वापार युगाच्या ठिकाणी पुण्य संचय होता, कृतयुगाच्या ठिकाणी सुद्धा पुण्य संचय होता.
होय, होताच.
मग आता माझा एकच प्रश्न तुमचा आहे, मला उत्तर समर्पक हवं, थोतांड काहीतरी सांगू नका, उत्तर समर्पक मला तुमच्याकडे हवंय.
कसा? हा विचार.
जर कृतयुगात पुण्य होतं, त्रेतायुगात पुण्य होतं, द्वापार युगात सुद्धा पुण्य होतं, तर फक्त कलिदेवतेचीच गरज तुम्हाला या तीन युगात का भासली?
एकाच गोष्टीसाठी, कारण ज्याप्रमाणे धर्म अधर्म चालला त्याप्रमाणे पाप पुण्य सुद्धा चाललं पाहिजे. म्हणून कमी जास्त प्रमाणात तिथं सुद्धा पाप ठेवलं गेलं. म्हणून तुझं अस्तित्व आम्ही कधीच नाकारलं नाही. माझ्या बोलण्यातून मी वारंवार स्पष्ट करतोय.
मी माझं अस्तित्व नाकारण्याबद्दल बोलत नाही, पण जिथं सहकार्य तुम्ही नाकारता म्हणून तुमच्या बाबतीत द्वेष निर्माण झाला.
सहकार्य निश्चितच नाकारणार आणि द्वेष जरी निर्माण झाला असेल, युगाचा युगपुरुष म्हणून तू नटला, मग ज्या ब्रह्मसभेत युगाचा युगपुरुष म्हणून मान मिळविला तीच ब्रह्मसभा आणि त्या ब्रह्मसभेचे ब्रह्मदेवांपाशी जाऊन तू हे माग, त्यांनी जर सहाय्य केलं आणि त्रैदेवतांनी जर मला आज्ञा केली, तुला सहाय्य युगानुयुग करेल.
तेहतीस कोट देवतांचे अधिपती देवराज इंद्र, ज्यावेळी या राज्य कारभार तुम्ही हाती धरिला, तेहतीस कोट देवतांचे अधिपती ज्यावेळी झाला, अमरावतीच्या राजसिंहासनावर ज्यावेळी तुम्ही बसलात त्यावेळी तुम्ही शपथ घेतली होती.
हा,
आणि शपथ ती कोणती असेल? साऱ्या देवदेवतांच्या आज्ञा मला शिरसावंद्य असतील, साऱ्या देवदेवतांच्या आज्ञेचं मी पालन करीन, मग मी देवता नव्हे.
हे तू देवता जरी असलास तरी आम्हा देवतत्वात तू आलायस. कारण ब्रह्मदेवांच्या पृष्ठभागातून जे कारक तत्व निर्माण झाले त्या कारक तत्वाचा प्रतीक तू आहेस. म्हणून तुला सांगतोय,
देवराज इंद्र इकडच्या तिकडच्या गोष्टी तुम्ही सांगता, यावरून मला एकच स्पष्टपणे दिसतंय, या कलिदेवाला तुमचं सहकार्य नाही.
नाहीच.
मग कलिदेवतेला जर का तुमचं सहकार्य नसेल तर या साऱ्या देवतांची दानवा उडविली अश्वा.
हे कलिदेवते, ज्या तीन युगांना आरंभ झाला गेला, आरंभाच्या वेळी तीन युगांच्या मर्यादा होत्या आणि त्या मर्यादा तिन्ही युगांनी यथोचित्त पार पाडिल्या, यथोपूर्ण त्या मर्यादेंचा मान राखिला. त्याचप्रमाणे तुला सुद्धा मर्यादा ठेवल्या गेल्या आणि त्या मर्यादा जर तोडण्याचा प्रयत्न करत असशील तर अशा वाम मार्गाला कली देवता तुला जाऊ देणार नाही. म्हणून तुला मात करण्यासाठी
काय युगाची सुरुवात होऊन गेली आहे. या कलिदेव कलियुगाला जिथं सुरुवात झाली, साऱ्या
हे कलिदेवते, स्वतःचं अस्तित्व विसरून आतापर्यंत देवतांच्या आज्ञेत वावरणारा कलिदेव आज अधर्मानं जात असेल झाल्याबद्दल नवल मला वाटणारच नाही, कारण अधर्माचा प्रतीकत्व आहे. म्हणून या अधर्माच्या प्रतीकाला हे कलियुग सुरळीत चालवावं, कलियुगात धर्म शाश्वत राहा म्हणून शास्त्रम प्रतिशास्त्रम योग्यप्रमाणे तुझ्या समोर उभा आहे.
सावधान.
मग ये रे असा
पहा पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती. आहा मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, कर्मापासून सुस्करा, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती.
थांबा! देवेंद्र थांब, कलिदेवा थांब.
मागे
आता मध्यंतरी का आला?
याला कारण नाही.
हा?
अरे तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहात, पण विश्व लयाला जाईल त्याचं काय? तुमचं युद्ध थांबणार का नाही?
विश्व लयाला गेला तरी चालेल, पण अस्तित्वासाठी
आ? थांब!
सहकार्य करणार नाही याचा
कलिदेवा मला सांग रे, विश्व लयाला गेला तर कधी नाही तर तुला अधिकार मिळाला, त्या अधिकाराचं काय?
मगापासून इथं बसून होता, एकही शब्द बोलला नाही, त्याचा उपयोग काय?
ऐकत होतो, कारण तुम्ही काय काय करता त्याचा साक्षीदार मी आहे.
देवऋषी कोण
माझ्या बघत होता
मुळीच नाही.
बोलतो?
तू तुझ्या जागी कसा काय आहेस, हा आपल्या जागी कसा काय याचं निरीक्षण आणि परीक्षण करत होतो.
देवऋषी कोण
तोपर्यंत देवराज इंद्र मेला असता.
थांब, नाही म्हणणार. अरे चौदा मन्वंतरापर्यंत अमरत्वाचं वरदान आहे त्याला. आता मला सांग, तू त्याच्याशी युद्ध करतोय, अधिकार तुला मिळाला ना?
ऐकलंस?
निश्चितच.
मग मला सांग, अधिकार मिळाला त्याची प्रचिती प्रथम घे.
हा,
कधी घेणार?
याच्यापासूनच सुरुवात करत होतो.
नको, तो तसा ऐकणार नाही, त्याचा बोलत असतंय.
हा,
आणि देवेंद्र म्हणजे कोणी सांगा असं कर, इथूनच दृष्टिक्षेप टाक. पहा, मृत्यूलोकाच्या ठिकाणी कोशल देश आहे. या कोशल देशात तो शुद्ध बुद्धी ब्राह्मण आहे आणि त्याची पत्नी सुमती आहे. आज जर का पाहिलं असेल तर मृत्यूलोकाच्या ठिकाणी त्याच्यासारखा वेदवक्ता ब्राह्मण कोणी नाही. सत्य बोलणारा, असभ्य वर्तन न करणारा, पाप त्याच्या जवळ आहे. अर्थात त्याच्यावर जर का तुझी करार छाया टाकलीस आणि तो जर का अधोगतीकडे गेला ना, नक्कीच तुझा अधिकार तुला मिळवतो. याच्याशी काय भांडू आहे?
देवर्षी, शुद्ध बुद्धी आणि त्याची ती पत्नी सुमती यांना जर का मी माझा वश करून घेतला असेल तर या कलियुगाच्या ठिकाणी या कलिदेवतेची सत्ता निर्माण होईल.
हा हो,
मग देवराज देवेंद्र तुमच्या
याची गरजच भासणार नाही.
काय
डोळा देखत मृत्यूलोकाच्या ठिकाणी थैमान घालेल.
आहा.
देवऋषी, कलिदेवाच्या मुखावाटे निघणारी वागेश्वर.
नारायण नारायण.